करते सर्वांनाच विनंती आहे की आपण सर्वजणच इथं आंदोलन करायला आलेलो आहोत, त्याच्यामुळं प्रत्येकाने आपापल्या त्यांनीच का, कारण की रिक्षा चालकांचं सुद्धा आंदोलन आहे, तरी जर काही डिस्टर्ब होत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, नक्कीच विनंतीला मान दिला जाईल. कारण शेवटी आपण सगळे, आपण सगळे, आपण सगळे, हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब. तीन चाकांवर चार भिंतीचा संसार उभा करणारे माझ्या तमाम रिक्षा चालक बंधूंनो, मित्रांनो, आज या ठिकाणी आपण आझाद रिक्षा चालक संघटना या पुण्यातील समाजसेवा आणि रिक्षा संघटना यांची एकत्र जी घडण असती, त्या घडणीतून आझाद रिक्षा चालक संघटना यांचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय शफीकभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली आज आपण इथं जमलेलो आहोत. आझाद रिक्षा चालक संघटना यांच्या वतीने गेल्या वेळेस सुद्धा मला वाटतं 10 तारखेला आम्ही सोलापूरमध्ये संयुक्त महासंघ यांच्या वतीने घेण्यात आलेल्या आंदोलनाला सुद्धा पाठिंबा देण्यासाठी गेलो होतो. संयुक्त महासंघ यांचे प्रदेशाचे अध्यक्ष सोलापूर आदरणीय रियाजभाई सय्यद हे सुद्धा आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत झालं पाहिजे. आझाद रिक्षा चालकचे सर्व पदाधिकारी आणि रिक्षा चालक बहुसंख्येने उपस्थित असलेले सर्व रिक्षा चालकांना मधुतारा प्रमुख आणि वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचा आरोग्य दूत या नात्याने मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो की आपण सर्वजण आज एक दिवसीय आपल्या लाक्षणिक उपोषणाला उपस्थित राहिलेला आहात, त्याच्यासाठी मनापासून तुमचे आभार सुद्धा व्यक्त करतो. तर मित्रांनो, सरकारने हा जो नवीन नियम काढलेला आहे केंद्र सरकारने की 50 रुपये प्रति दिवस जर लेट पासिंग असेल तर, जर अशा जाचाकाठी जर रिक्षा चालकांना घातल्या गेल्या तर त्या रिक्षा चालकांनी जगायचं की मरायचं हे आता त्या सरकारने पण ठरवलं पाहिजे. बरोबर आहे ना? कारण की ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेस रिक्षा चालक सकाळचा किक मारतो, स्टार्टर मारतो आणि घराच्या बाहेर पडतो, त्यावेळेस त्याच्या डोक्यामध्ये हे असतं की मला माझ्या मुलांच्या शाळेसाठी फी भरायची हो, मला माझ्या आईबापांना दवाखान्यातसुद्धा घेऊन जायचं आहे, धंदा कमी आणि घरचं पण जास्त आहे. तर अशा परिस्थितीमध्ये धंदा करायचा, परत घरी यायचं, लेकरांना शाळेमध्ये पण घेऊन जायचं, अशा परिस्थितीमध्ये आमच्या अनेक रिक्षा चालकांच्या कुटुंबामध्ये अनेक अपंग, दिव्यांग, निराधार असे आणि मतिमंद अशी सुद्धा मुलं ही जन्माला आलेली आहेत ना हो.
मग अशा मुला मुलींसाठी सुद्धा त्यांना जगवणं, त्यांचं शिक्षण करणं, त्यांना पालनपोषण करणं, या सगळ्या गोष्टी तीन चाकावर चार भिंतीचा संसारच आपण उभा करतोय ना. त्याच्यासाठी आपल्याला जर या सगळ्या गोष्टीमधनं जर आपल्याला विलंब होत असेल पासिंगसाठी, तर त्याला 50 रुपये प्रति दिवस ही जाचक अट आहे ना. कारण की आपण 50 रुपये हे जर वर्षभर नाही भरलं तर त्याचे 15,000 रुपये होतात, बरोबर ना? हां, 18,000 रुपये त्याचे होतात. तर 18,000 रुपये हा अतिरिक्त बोजा हा त्याच्या अंगावर पडतोय. कुणाला असं वाटत नाही हो की मला वेळेवर पासिंग करावी, वेळेवर माझी गाडी पासिंग व्हावी, मला कोणी अडवावं नाही, माझा कोणी फोटो काढावं नाही, मला फोटो काढल्यानंतर माझ्या गाडीमध्ये पॅसेंजर असल्यानंतर कुठल्या साहेबांनी, कुठल्या मेजरनी मला अडवावं नाही आणि मला विचारावं नाही, का रे बाबा तुझ्या फिटनेस संपलेलं आहे, तुझ्या गाडीची पासिंग संपलेली आहे, बरोबर आहे ना? कारण कसं आहे माहिती आहे का की काही लोक जे असतात, आम्हाला मान्य आहे की ते फिटनेससाठी विलंब करतात, पण ह्याच्यामध्ये आपला संसाराचा उदरनिर्वाह करून या गोष्टी म्हणजे तीन चाकांवरच धंदा करून आपला व्यवसाय करून रिक्षा चालक करत असतो. त्याच्यामुळं केंद्र सरकारला आमच्या आझाद रिक्षा चालक संघटनेतर्फे आज आणि वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे सुद्धा ही विनंती आम्ही आज करतोय. आम्ही संविधान मार्गाने शांततेने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आज आम्ही इथं धरलेलं आहे. त्याच्यासाठी सर्व रिक्षा चालक आणि इतर संघटना सुद्धा आणि संयुक्त महासंघ हे सुद्धा आमच्या सोबत आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करतोय की सरकारपर्यंत हा आवाज गेलाच पाहिजे. हा आवाज, हा आवाज. हम सब हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे. बोल मेरे भैया, हल्ला बोल, बोल मेरे भैया, बोल मेरे भैया, बोल मेरे भैया, बोल मेरे चाचा, अरे बोल मेरे चाचा, अरे बोल मेरे दादा, अरे बोल मेरे दादा, अरे इकडून बोल, अरे इकडून बोल, अरे तिकडून बोल, अरे तिकडून बोल, अरे वरून बोल, अरे वरून बोल, अरे खालून बोल, अरे खालून बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. हम सब, हम सब, हम सब, हम सब, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. या केंद्र सरकारवर, या केंद्र सरकारवर, या केंद्र सरकारवर, या जाचकाठीवर, या जाचकाठीवर, या जाचकाठीवर. हम सब, हम सब. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. जाचाकाठीतून आम्हाला वगळण्यात यावे. जाचाकाठीतून आम्हाला, जाचकाठीतून आम्हाला, अरे जाचकाठीतून आम्हाला. हम सब, हम सब, हम सब. हल्ला बोल, बोल मेरे भाई, बोल मेरे भाई, बोल मेरे भाई, बोल मेरे भाई. रिक्षा चालकांना न्याय, रिक्षा चालकांना न्याय, रिक्षा चालकांना न्याय, रिक्षा चालकांना न्याय. गोर गरिबांची सेवा करणारा, रात्रंदिवस ऊन पाऊस वारा न पाहणारा रिक्षा चालक माझा, आज त्याच्यावर ही वेळ आलेली आहे. सरकारने त्याच्याकडं बघितलंच पाहिजे. सरकारने त्याच्याकड, सरकारने त्याच्याकड, सरकारने त्याच्याकड, सरकारने त्याच्याकड. कारण की रिक्षा चालक हा कोणी साधारण नाहीये. रिक्षा चालक हा मुख्यमंत्री होऊ शकतो. त्याच मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा आमच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही रिक्षा चालक हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब. हमारी मांगे, हमारी मांगे. धन्यवाद. आज या ठिकाणी शफीकभाई पटेल, आझाद रिक्षा चालक संघटना यांच्या नेतृत्वाखाली हे जे लाक्षणिक उपोषण आपण करतोय, या उपोषणाचा आवाज, आपला आवाज, आपल्या तीन चाकांवरच्या चार भिंतींचा आवाज, आपल्या कुटुंबाचा आवाज हा सरकारपर्यंत पोचलाच पाहिजे. त्याच्यामुळं मित्रांनो, हा आवाज कुठेही थांबता कामा नये. 10 तारखेला सोलापूरमधनं या आवाज उठलेला आहे. सोलापूरमधनं हा आवाज 10 तारखेला उठलेला आहे आणि जोपर्यंत हा निर्णय रिक्षा चालकांच्या बाजूने लागत नाही तोपर्यंत हा आवाज असाच उठत राहणार. हम सब, हम सब, हम सब, हम सब. आज जरी आपण कमी संख्येने जरी असलो तरी येणाऱ्या काही दिवसामध्ये आपले पुढचे पण आपण ध्येय दिशा ठरवणार आहोत. आदरणीय शफीकभाई पटेल आणि आदरणीय रियाजभाई सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व रिक्षा चालक बंधूंनो, मित्रांनो, आपल्याला एकत्र येऊन आपल्या न्याय हक्कासाठी लढा द्यायचा आहे.
आपण तर एवढीच प्रार्थना करू परमेश्वर चरणी की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या. पुढचं आम्हाला आंदोलन करायला लावू नका, कारण आंदोलन करायला आम्हाला काय हौस आलेली नाही आहे. आंदोलन जर करायला बसलो आम्ही तर आमचं घर हे उपाशी राहते. जर आज जरी आम्हाला संख्या रिक्षा चालकांची कमी दिसत असली तरी हा विचार सरकारने हे करावा की जोपर्यंत रिक्षाचं चाक आमचं धावत नाही ना, तोपर्यंत आमची चूल ही पेटत नाही. त्याच्यामुळं या ठिकाणी आज कमी जरी संख्या असली तरी येणाऱ्या काळामध्ये भरभरून संख्या असणार आहे. आणि मी मधुतारा फाउंडेशनचा प्रमुख आणि वाहतूक संघटना संयुक्त महासंघ यांचा आरोग्य दूत म्हणून आपल्या सर्वांना ग्वाही देतो की नेहमी मी सर्व रिक्षा चालक संघटना जे माझ्या मधुतारा फाउंडेशन सोबत असतील, मला आमंत्रित करतील, प्रत्येक वेळेस मधुतारा फाउंडेशन त्यांच्यासोबत उभं राहील. प्रत्येक वेळेस मधुतारा फाउंडेशन त्यांच्यासोबत राहील, कारण मधुतारा फाउंडेशन हे आरोग्य, दिव्यांग, निराधार, अनाथ, रोजगार, शिक्षण, अपंग सर्वांसाठी काम करत आहे. त्याच्यामुळं रिक्षा संघटना कुठल्याही असो, आपण काम करतो ते रिक्षा चालकांसाठी, आपण काम करतो ते त्यांच्या कुटुंबियांसाठी. फक्त संघटनेची नावं वेगळी आहे, पण तीन चाकं तीच आहेत. तीन चाकं ही तीच आहेत, संघटनांची नावं फक्त वेगळी आहेत. म्हणून आज या ठिकाणी मी पुण्यातील सर्व रिक्षा चालक संघटना आणि महाराष्ट्रातल्या रिक्षा चालक संघटना यांना नम्र विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर प्रत्येकाने एकत्र येऊन आंदोलन करावं, जेणेकरून सरकारपर्यंत ही आपला आवाज जो आहे, आपल्या मागण्या जो आहे ते आपल्याला मांडता येतील. तरी या ठिकाणी मी अजून आहे, तरी मी एवढं बोलतो आणि थांबतो. हम सब, हम सब, हम सब, हम सब. जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील. हा लढा, हा लढा, हा लढा, हा लढा, हा लढा. त्याशिवाय रिक्षा परमिट सुद्धा आहे, ते सुद्धा बंद झालंच पाहिजे. आपण त्याच्यासाठी सुद्धा मागणी केलेली आहे, कारण स्पर्धा वाढत चाललेली आहे, एकमेकांचे प्रश्न वाढत चाललेले आहेत, कुटुंबामध्ये जे उदरनिर्वाह जो करायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये खंत येत आहे, कारण की भांडवलदार कंपन्या, ओला उबेर सारख्या कंपन्या सुद्धा या रिक्षा चालकांच्या बोकांडी येऊन बसलेल्या आहेत. त्याच्यामुळे मीटरचा व्यवसाय सुद्धा कमी झालेला आहे. म्हणून आपल्याला आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. बोल मेरे भाई, बोल मेरे भाई, बोल मेरे भाई, बोल मेरे भाई. हम सब, हम सब, हम सब, हम सब. धन्यवाद.